नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सरवदे, कृषी पर्यवेक्षक, चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे ते नैसर्गिक शेतीचे फायदे, नैसर्गिक शेती कशा पद्धतीने फायद्याची आहे याविषयी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपल्या पिकाचे किंवा शेतीचे उत्पादन घेत असताना आपला उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. त्याबरोबरच आपल्या पर्यावरणाची हानी होत आहे, जमिनीला त्या ठिकाणी निर्जीव करण्याचे काम आपण करत आहोत. त्याबरोबरच आपल्या मानवी आरोग्यावरही रासायनिक पद्धतीने पिकविलेल्या उत्पादनामुळे, अन्नधान्यामुळे वेगवेगळे विपरीत परिणाम दिसून येत आहेत. मानवाला वेगवेगळे दुर्धर आजार होताना दिसून येत आहेत. या सर्व गोष्टींचा विचार केला तर याला एकच पर्याय म्हणजे आज आपणाला नैसर्गिक शेती करणे खूप आवश्यक आहे. आपण पिकाचे उत्पादन घेत असताना वेगवेगळ्या रासायनिक खतांचा, रासायनिक कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा मोठ्या प्रमाणावर वापर करत आहोत आणि या निविष्ठांवर आपला उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसून येत आहे. त्यामुळे जर या गोष्टींना टाळून आपण नैसर्गिक पद्धतीने जर शेती केली तर त्या ठिकाणी आपल्या पिकाला आवश्यक असणारे जे काही अन्नद्रव्यांची की पोषक द्रव्याची जी काही गरज आहे ती गरज आपण सेंद्रिय खतांद्वारे वेगवेगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने सेंद्रिय खते तयार करून त्यामधून आपण पिकाच्या अन्नद्रव्याची, पोषक द्रव्याची गरज भागवू शकतो. त्याच्यानंतर जे काही पिकाचे कीड रोगापासून संरक्षण करायचे यासाठी आपल्या शेतामध्येच उपलब्ध असणाऱ्या वेगवेगळ्या घटकांचा वापर करून त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने पिकांचे कीड रोगाचे व्यवस्थापन करू शकतो. अशा पद्धतीने जर आपण रासायनिक खतांना किंवा रासायनिक कीटकनाशकांना बगल देऊन जर सेंद्रिय खतांचा, त्याबरोबरच आपल्या शेतामध्ये तयार केलेल्या वेगवेगळ्या कीटकनाशकांचा, बुरशीनाशकांचा वापर करून जर आपण शेती केली तर त्या ठिकाणी आपल्या उत्पादन खर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर बचत होईल. त्याच्यानंतर नैसर्गिक शेतीचा दुसरा फायदा आहे तो हवामान बदलापासून संरक्षण. आपल्या शेतीचे हवामान बदलापासून संरक्षण करणे खूप आवश्यक आहे. आज आपण पाहत असेल पाऊस कधी जून महिन्यात जास्त पडतो तर कधी जून महिन्यात पडल्यानंतर ज्यावेळेस आपण पेरणी करतो त्यावेळेस 15 दिवस, 20 दिवस, एक महिना त्या ठिकाणी पावसामध्ये खंड पडतो. कधी कधी ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाचा खंड पडतो. अशा पद्धतीने पाऊस हा असमतोलपणे पडत आहे तर त्या ठिकाणी आपले पिकाचे उत्पादन घेणे खूप अडचणीचे जाते. जर आपल्याला पाण्याचे, सिंचनाची सोय नसेल तर त्या ठिकाणी आपले उत्पादन मोठ्या प्रमाणावर कमी होते. म्हणून नैसर्गिक शेतीमध्ये आपण जेव्हा पिकांची निवड करतो किंवा जी काय पिकं आपण आपल्या शेतामध्ये लावतो तर त्या पिकांची लागवड करत असतानाच आपण वेगवेगळ्या बाबींचा त्या ठिकाणी अवलंब करतो. पहिली बाब आहे म्हणजे आपण उताराला आडवी पेरणी करतो. त्याच्यानंतर आपण सेंद्रिय पदार्थाचे त्या ठिकाणी आच्छादन करतो, मिश्र पीक पद्धतीचा अवलंब करतो. त्याबरोबरच आपल्या भागामध्ये पर्जन्यमान किती आहे त्या पर्जन्यमानाला अनुसरूनच आपण त्या ठिकाणी आपल्या पिकांची लागवड करत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी हवामानामध्ये जरी अचानक बदल झाला तरी त्या ठिकाणी आपल्या उत्पादनावर काही फरक पडत नाही. त्यामुळे नैसर्गिक शेतीमध्ये एक महत्त्वाचा फायदा म्हणजे आपण हवामान बदलापासून आपल्या शेतीचे, आपल्या पिकाचे संरक्षण करू शकतो. त्याच्यानंतर नैसर्गिक शेतीचा तिसरा फायदा आहे तो बहुविध पीक पद्धती आणि घन लागवड. बहुविध पीक पद्धतीमधून किंवा मिश्र पीक पद्धतीमधून किंवा घन लागवडीमधून आपल्याला फायदा असा होतो की एकतर मिश्र पीक पद्धतीची लागवड केल्यामुळे किंवा बहुविध पीक पद्धतीची लागवड केल्यामुळे आपल्या एकाच शेतामध्ये वेगवेगळ्या पिकांची लागवड करतो आणि हवामानामध्ये अचानक बदल झाला किंवा एखाद्या किडीचा किंवा एखाद्या रोगाचा एखाद्या पिकावर मोठ्या प्रमाणावर उद्रेक झाला तर त्या ठिकाणी ते पीक जरी गेले तर त्या ठिकाणी आपल्याला मिश्र पीक पद्धती असल्यामुळे किंवा बहुविध पीक पद्धती म्हणजे वेगवेगळ्या अनेक पिकांची लागवड एका ठिकाणी असल्यामुळे एक पिकाचे जरी उत्पादन कमी झाले तरी आपल्याला बाकीच्या पिकांपासून त्या ठिकाणी उत्पादन येऊ शकते. आज जर आपण विचार केला तर आपण काही शेतकरी आहे की ते 10 एकर 20 एकर शेती आहे, ते एकाच पिकाची लागवड करतात आणि त्याच पिकावर जर एखाद्या किडीचा, एखाद्या रोगाचा उद्रेक मोठ्या प्रमाणावर झाला तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचे उत्पादन खूप कमी येते. त्या ठिकाणी त्यांना आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर सहन करावे लागते. म्हणून नैसर्गिक शेतीमध्ये जर काय बहुविध पीक पद्धतीचा किंवा मिश्र पीक पद्धतीचा वापर करत आहोत त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या उत्पादनावर एखाद्या पिकावर किडींचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव जरी झाला किंवा एखाद्या पिकाचे उत्पादन जरी कमी झाले तर त्या ठिकाणी आपल्या एकंदरीत उत्पादनावर त्याचा परिणाम दिसून येत नाही. त्याच्यानंतर शेतजमिनीचे पुनर्जीवन. आपण नैसर्गिक शेतीमध्ये नैसर्गिक खतांचा, सेंद्रिय खतांचा वापर मोठ्या प्रमाणावर करत असल्यामुळे त्या ठिकाणी उपलब्ध गाईचे शेणखत, मलमूत्र यांचा वापर करून वेगवेगळ्या पद्धतीने एक शास्त्रीय पद्धतीने चांगल्या पद्धतीचे खते तयार करून त्या ठिकाणी वापरत आहोत. त्याच्यानंतर जमिनीला सेंद्रिय आच्छादन देत आहोत, मिश्र पीक पद्धतीचा वापर करत आहोत. अशा वेगवेगळ्या बाबींचा आपण त्या ठिकाणी वापर करत असल्यामुळे आपल्या नक्कीच शेतजमिनीचे पुनर्जीवन होईल. आज जमिनीचा विचार केला तर जमिनी कडक बनत आहेत. त्या ठिकाणी जमिनीमध्ये आपल्या पिकांना आवश्यक असणारे जे काही वेगवेगळे जीवाणू आहेत त्याची संख्या मोठ्या प्रमाणावर कमी होताना दिसून येत आहे. त्याबरोबरच आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा आज 0.30 ते 0.40 या दरम्यानच दिसून येत आहे. त्यामुळे आपल्या जमिनीला सेंद्रिय कर्बाचे आपण जी काय आवश्यकता आहे, सेंद्रिय कर्ब हे जमिनीमध्ये कमीत कमी 0.60% तरी असणे आवश्यक आहे. 0.60%पेक्षा जास्त असेल तर ती जमीन आपल्याला पिकांना आवश्यक असणारे अन्नद्रव्य, पिकाला आवश्यक असणारे पोषकद्रव्ये, त्याबरोबर त्यांना काही वेगवेगळी संप्रेरक आवश्यक आहे, हे उपलब्ध करून देण्यासाठी जे काही आवश्यक जीवाणू आहे, जे काही आवश्यक आपल्या बुरशी आहे, त्याबरोबरच गांडूळ आहे, हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. हे वेगवेगळे शेतकऱ्यांचे मित्र सेंद्रिय कर्बाचे प्रमाण चांगले असेल तर त्या जमिनीमध्ये उपलब्ध राहतात, ते त्या ठिकाणी सक्रिय राहतात, त्यांचे नवीन पिढ्या तयार होतात आणि आपल्या पिकामध्ये किंवा आपल्या झाडामध्ये त्या ठिकाणी आवश्यक असणारे अन्नद्रव्य, आवश्यक असणारे संप्रेरक, त्याबरोबरच पिकाची जी काही रोगप्रतिकार क्षमता ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी दिसून येते. म्हणून त्या ठिकाणी एकंदरीत विचार केला तर नैसर्गिक पीक पद्धतीमध्ये पर्यावरणाचे संरक्षण होते, जमिनीचे संरक्षण होते आणि त्या ठिकाणी आपल्या मानवी आरोग्याचेही चांगल्या पद्धतीने संरक्षण करण्याचे काम आपण नैसर्गिक पीक पद्धतीमध्ये करू शकतो. त्याच्यानंतर आपल्या शेतीला जे काय आपण वेगवेगळे पूरक उद्योग करतो त्यामध्ये शेळीपालन आहे, दुग्ध व्यवसाय आहे. दुग्ध व्यवसायामध्ये आपण गाई, म्हशी यांचे पालन करतो आणि यांना चारा उपलब्ध करणे खूप आहे. दर कधी कधी आपल्याला दिसून येते की चाऱ्याची टंचाई झालेली असते, कारण की आपण एक पीक पद्धतीमध्ये एकाच पिकाची लागवड करतो, त्यामध्ये जनावरांना आवश्यक असणारा चारा हा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला एक तर शेतीपूरक उद्योग करायचा असेल तर त्या ठिकाणी जनावरांना चारा मुबलक प्रमाणावर उपलब्ध असणे आवश्यक आहे. आपण नैसर्गिक शेतीमध्ये मिश्रपीक पद्धतीचा अवलंब करत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जनावरांना आवश्यक असणारा चारा हा वर्षभर मोठ्या प्रमाणावर उपलब्ध तर होतोच, त्याबरोबरच त्यांना मिश्रपीक पद्धत असल्यामुळे त्या ठिकाणी वेगवेगळ्या पिकांचा चारा उपलब्ध असल्यामुळे त्यांना एकंदरीत विचार केला तर जे जनावरांना वेगवेगळ्या जीवनसत्वांची, वेगवेगळ्या घटकांची आवश्यकता आहे ती त्या ठिकाणी आपण मिश्रपीक पद्धतीमध्ये वेगवेगळ्या पिकांचा चाऱ्याचा वापर करत असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्याही आरोग्याची चांगल्या पद्धतीने काळजी घेऊ शकतो. त्याच्यानंतर जे काय पिकांना पाण्याची गरज असते ती नैसर्गिक पीक पद्धतीमध्ये पाण्याची गरज कमी भासते. नैसर्गिक पीक पद्धतीमध्ये आपण पिकांची निवड करत असतानाच आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार, स्थानिक पर्जन्यानुसारच पिकांची निवड करतो. त्याबरोबरच जे काही वाण आपण निवडतो ते शक्यतो त्या ठिकाणी देशी वाणांची लागवड मोठ्या प्रमाणावर करतो. त्याबरोबर त्या ठिकाणी आपण सेंद्रिय आच्छादनाचा वापर करतो, त्याबरोबरच उताराला आडवी पेरणी करतो. अशा वेगवेगळ्या बाबीमुळे त्या ठिकाणी जमिनीची पाणीधारण क्षमता तर चांगली होतेच, त्याबरोबरच पिकांना जे काही आवश्यक पाऊस जमिनीतील ओलावा असतो तो दीर्घकाळ टिकवून ठेवण्याचे काम आपण नैसर्गिक शेती पद्धतीमध्ये करत असतो. त्यामुळे पिकांना वेगळ्या पद्धतीने किंवा बाहेरून सिंचन करण्याची किंवा एखादा सिंचनाचा स्रोत तयार करून त्याद्वारे सिंचन करण्याची आवश्यकता भासत नाही. अशा पद्धतीने नैसर्गिक पीक पद्धतीचे वेगवेगळे फायदे आहेत आणि त्या नैसर्गिक पीक पद्धतीचा वापर करून आपण आपल्या पर्यावरणाचे संवर्धन करू शकतो, जमिनीचे संवर्धन करू शकतो. त्याबरोबरच आपल्या स्थानिक परिस्थितीनुसार आपण पीक पद्धतीचा लागू त्या ठिकाणी वापर करून आपले उत्पादनही चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो आणि महत्त्वाचे आपले मानवी आरोग्य चांगले राखण्यासाठी नैसर्गिक पीक पद्धती ही काळाची गरज बनलेली आहे. धन्यवाद.